AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक 33 व 118 पावणेगाव येथे 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मान्यवर नगरसेवक शशिकांत भोईर साहेब व नगरसेविका सविताताई सांगळे यांची उपस्थिती लाभली. तसेच पावणे गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रसंगी विद्यार्थ्यांना देशभक्तीपर गीते, भाषणे व विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थितांची मने जिंकले. विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाने संपूर्ण परिसर देशभक्तिमय वातावरणाने भारावून गेला. यावेळी नगरसेवक शशिकांत भोईर यांनी शिक्षक व विद्यार्थ्यांचे मनपूर्वक आभार मानले. तसेच पावणे गावातील कायदा व सुव्यवस्थेच्या प्रश्नांबाबत पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून त्यावर योग्य उपाययोजना करण्यात येतील असे आश्वासन त्यांनी दिले. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीची भावना अधिक दृढ झाली असून ग्रामस्थांमध्येही समाधानाचे व उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. समर्थ गावकरी मंत्रालय प्रतिनिधी विष्णू बुरे, नवी मुंबई.
सर, काय सांगाल, आज प्रजासत्ताक दिन आहे आणि शाळेने एकदम नियोजनबद्ध कार्यक्रम केलेला आहे, तर शिक्षकांबद्दल आणि मुलाबद्दल दोन शब्द काय सांगाल?
सर्वप्रथम प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना सगळ्यांना भारतवासियांना शुभेच्छा. आणि एकदम उत्कृष्ट असा कार्यक्रम दरवर्षी 33 आणि 118च्या माध्यमातून होत असतो आणि त्या माध्यमातून पावणे गावाचं जे काही समृद्धी आहे त्याचं दर्शन करण्याचं काम या शाळेच्या माध्यमातून होत असतं. त्याबद्दल या दोन्ही शाळांचे मी अत्यंत ऋणी आहे आणि त्यांचे आभारी आहे आणि त्यांचं अभिनंदनसुद्धा करतो.
सर, एक नगरसेवका नात्याने मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या पावणे गावामध्ये जसे बाथरूम असेल किंवा रिक्षा स्टँड असेल, आता 2 दिवसापूर्वी एक घटना घडली, त्याला गांजाचं सेवन करू दिलं नाही म्हणून त्याच्या घरापर्यंत ते मारायला गेले होते. तर माझी एक विनंती आहे आणि पूर्ण ग्रामवासियाची विनंती आहे की आपल्या माध्यमातून जर पोलीस स्टेशनला एक निवेदन दिलं, ते पेट्रोलिंग चालू होईल. तर या विषयावर
नक्की नक्की आपण त्याबद्दल कायदा सुव्यवस्था राखण्याच्या अनुषंगाने तातडीने लगेच मी सिनियर साहेबांना या बाबतीत सूचना देईन आणि त्यांना कल्पना देईन आणि त्याच्यावरती कारवाई निश्चितपणे होईल.
काय सांगाल, जसं सरांनी सांगितलं की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तुम्ही हजेरी लावली, काय सांगाल तुमचं?
शाळा हे माझ्यासाठी एक मंदिर आहे. शाळेसाठी मी पहिल्यापासून खूप काय केलं. जेव्हापासून दुसरी पर्यंतची शाळा होती तेव्हापासून माझी उपस्थिती आहे. माझं लग्न 1968ला झालं, तेव्हापासून मी शाळेमध्ये हजर असते. मला यंदा एवढी वर्ष झाली. मला अभिमान आहे तिरंग्याचा, 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीचा. पहिल्यापासून माझे हेच ध्येय आहे. शाळा म्हणजे माझं मंदिर आहे. ह्या मंदिरासाठी मी उपस्थित राहीन जोपर्यंत माझ्यात प्राण आहे तोपर्यंत. बस, thank you.
त्याबद्दल खूप चांगली माहिती दिली. तर मुलांनी काय काय काळजी घेतली पाहिजे शिक्षणासोबतच, कशा पद्धतीने नियम पाळले पाहिजे?
मुलांनी काळजी म्हणजे मुलांनी आहे ना स्वतः जे फक्त पुस्तकी शिकतायत, त्यापेक्षा ते आपण आचरणात कसं आणणार आहोत, त्याचा वापर दैनंदिन जीवनात कसा करणार आहोत, याची विद्यार्थ्यांनी काळजी घेतलीच पाहिजे. नवीन फक्त सोशल मीडियाला वाहावत न जाता त्यातून चांगले फायदे काय करून घेता येतील आपल्या देशाच्या विकासासाठी, स्वतःच्या वैयक्तिक विकासासाठी, व्यक्तिमत्व घडवण्यासाठी काय उपयुक्त योजना आहेत, त्या स्वतः अंमलात आणल्या पाहिजेत, त्यानुसार त्यांनी वागलं पाहिजे, अशी माझी कळकळीची विनंती.
नाही, आता एक नगरसेवक या नात्याने काय सांगाल, जे मुली आहेत, तुम्ही जसं बोललं की सोशल मीडियाचा वापर चांगला पण आहे आणि वाईट पण आहे, तर काही रील बनवण्याच्या याच्यामध्ये कुठेतरी वाईट व्यसनाला जातं आणि त्या मुलींना काय मेसेज द्याल तुम्ही?
मुलींना एकच सांगते, आपल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी मुलींसाठी जी शाळा चालू केली, आज त्याचं जर चीज करायचं असेल तर मुलींनी सर्वतोपरी शिक्षण घेऊन, सर्वोत्तम शिक्षण घेऊन त्याचा उपयोग स्वतःच्या विकासासाठी, देशाच्या विकासासाठी करावा. फक्त सोशल मीडियाला त्या रील आणि संगीतामध्ये वाहवत न जाता, संगीत हे पण एक चांगली कला आहे, पण त्याला योग्य रीतीने पुढे आणावी. रीलच्या जाळ्यात न अडकता आपण मुलगी म्हणून या देशाची एक कन्या, भारत कन्या म्हणून कशी समोर येईल याचा विचार करावा.
सर्वप्रथम शाळा क्रमांक 33 आणि शाळा क्रमांक 118 या शाळेच्या सर्व कर्मचारी आणि शिक्षक आणि दोन्ही शाळेचे मुख्याध्यापक यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. या शाळेला ह्या विद्यार्थ्यांना असं त्यांना घडवून घेतात की उद्याचे ते भावी पिढी आहे, त्यांच्या हातात उद्याच्या हा देश जाऊ शकतो. आणि म्हणून ही शाळा क्रमांक अभ्यास असो, खेळ असो, कुठली स्पर्धा असो, ह्या सगळ्यामध्ये राष्ट्रीय स्तरावर सुद्धा पुढं नेण्याचे काम हे शिक्षक करत असतात आणि उद्याची पिढी घडवणं म्हणजे हे शिक्षकच करत असतात, म्हणून त्यांचं मनपूर्वक मी आभार मानतो.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.